नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक वेगळ्या पद्धतीने व स्वादिष्ट व दाणेदार पेढ्याची रेसिपी. तर हे पेढे बनवताना आपल्याला याच्यात तूप पण लागणार नाही आहे, नाही चाशणी लागणार आहे, नाही मिल्क पावडर. ही खायला जेवढी लाजवाब आहे तेवढीच ही बनवायला पण सोपीच आहे. उमेद करते की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. आवडली तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. याच्यासाठी इथे मी 2 कप कढईमध्ये दूध घेतलेलं आहे. गॅस मी चालू केलेला आहे, स्लोवर ठेवला आहे आणि ह्याच्यात घातलेला आहे अर्धा कप साखर. तुम्ही घरातली कुठलीही वाटी किंवा कप घेऊन ते मेजरमेंटसाठी ठेवू शकता, त्याच्याने सगळे आपल्याला सामग्री घ्यायची आहे. आता इथे मी साखर कमी घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही 2 ते 3 टेबलस्पून साखर अजून घालू शकता. आपण दूध हाय फ्लेमवर उकळून घ्यायचं आहे, त्याच्याने दूध थोडं घट्टही होऊन जाईल. आता आपण दूध एका भांड्यात काढून बाजूला झाकून ठेवूया, दूध गरमच राहायला पाहिजे. आता परत मी कढई ठेवली आहे, ह्याच्यात 1 कप भरून मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे व अर्ध्यापेक्षाही अर्ध रवा घातलेला आहे. आता हे दोन्ही आपल्याला स्लो गॅसवर 7 ते 8 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर आपण असंच त्याला भाजत राहिलं तर कलर पण चेंज होणार नाही आणि चांगलं भाजून पण होईल. आता तुम्हाला दिसत असेल थोडा कलर चेंज झालेला आहे आणि छान असा सुगंध येत आहे. ह्याचा अर्थ आपलं चांगलं पीठ भाजून झालेलं आहे. ह्याच्यात आता थोडे मी ड्रायफ्रूट घालत आहे. तर मी इथे 8 ते 10 बदाम घेतलेले आहे बारीक कापून, ते घातलेले आहे. तुम्ही दुसरंही काही ड्रायफ्रूट घालू शकता. आता बदाम घातल्यानंतर पण आपण ह्याला 3 ते 4 मिनटं चांगलं असंच भाजून घेऊया. आता आपण हे सर्व मिश्रण एका भांड्यात काढून घेऊया व आपण जे दूध बाजूला ठेवलेलं ते गरमच आहे, ते आपण ह्याच्यात सगळं ओतूया आणि आपल्याला चांगलं हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला गुठळ्या नाही पडू द्यायच्या आहेत. एक 2 ते 3 मिनटं चांगलं आपण ह्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या प्रकारे पेढे बनवून बघा, फार छान लागतात. आपण जर ह्याला गॅसवर ठेवून शिजवलं असतं आणि मिक्स केलं असतं तर वेगळी टेस्ट आली असती, पण आपण हे खाली उतरवायचं आहे आणि दोन्ही मिक्स करून 10 ते 15 मिनटं आपण हे चांगलं झाकून ठेवूया. आता 15 मिनटं झालेत, मी झाकण काढून घेत आहे. हे बघा, मिश्रणनी सगळं दूध चांगलं सोकून घेतलेलं आहे आणि अगदी एकदम सॉफ्ट झालेलं आहे. हे बघा किती सॉफ्ट झालेलं आहे, दाखवते तुम्हाला मी. आता आपण ह्याच्यातले थोडं थोडं भाग घेऊया आणि आपण ह्याचे पेढे करून घेऊया. बघूनच तुम्हाला समजत असेल की किती सॉफ्ट आणि एकदम मुलायम झालेले आहेत पेढे. ह्या प्रकारे आपण हे पेढे तयार केलेले आहेत. बाकीचेही आपण पेढे असेच तयार करून घेऊया. ह्या पेढ्यांची तुम्ही कुठल्याही तुमच्या इच्छेप्रमाणे गार्निशिंग करू शकता.
हे बघा, आपण असे पेढे करून घेतलेले आहे. सगळे पेढे आपले तयार झालेले आहेत. मी ह्याच्यावर बदाम लावलेला आहे व ह्याच्यावर मी साईडने थोडंसं चांदीचं वर्क पण लावलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने डेकोरेशन करू शकता. बघा, छान आणि मस्त असे मुलायम स्वादिष्ट आपले पेढे तयार झालेले आहे. तुम्हाला एक मी तोडून दाखवत आहे. आतून बघा कसा सॉफ्ट एकदम टेक्स्चर आलेला आहे. तोंडात ठेवताच विरघळणारे आपले पेढे तयार झाले. हे पेढे 4 ते 5 दिवस आरामात फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो.